नमस्कार, जय शिवराय, नमो बुद्धाय. आज आहे रविवार आणि आम्ही सातारामधून बाईकने जेजुरीला जात आहोत. आजचा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट होणार आहे, खास करून त्यांच्यासाठी जे फर्स्ट टाइम जेजुरीला जायचा प्लॅन करत आहेत. या व्हिडिओमध्ये एक इम्पॉर्टंट टिप देण्यात आली आहे, ते तुमच्या खूप कामी पडेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मनी व मल्ल या असुरांचा संहार करून श्री मार्तंड मल्हारीने आपली राजधानी जयाद्रीच्या टेकडीवर स्थापन केली व कलियुगातील मानवांची अनिष्ट दूर करण्यासाठी कायमस्वरूपी आपले वास्तव्य केले. ते जागृत स्थान म्हणजे jejurigad. गडाखाली गाडी पार्क करून आम्ही गडाच्या दिशेने निघालो. तेथेच देवाच्या भंडाऱ्याची दुकाने होती. तिथून भंडारा घेतला व गडाच्या दिशेने निघालो. पायऱ्याच्या सुरुवातीला असलेल्या नंदी महाराजांचे दर्शन घेऊन बायकोला उचलून 5 पायऱ्या चढण्याची प्रथा पूर्ण केली व तिथून पुढे निघालो. साधारणतः एकूण 385 पायऱ्या एवढ्या गर्दीतून चढून जायचे होते, परंतु देवाच्या दर्शनाच्या आतुरतेने आम्ही कधी मुख्य प्रवेशद्वाराजवळ पोहोचलो कळलेच नाही. महादरवाजातून आत गेल्यानंतर तेथे समोर दिसतात ते म्हणजे भव्य अशा 4 दीपमाळा व khandoba म्हाळसा मंदिर. तेथे थोडा वेळ थांबून मंदिराच्या भव्यतेचा अनुभव घेतला. तेथेच मंदिराच्या उजवीकडे 100 रुपयाचा पास काढून व मंदिराच्या डाव्या बाजूकडून फ्रीमध्ये आत जाण्यासाठी रांगा लागलेल्या होत्या. आम्हाला लवकर दर्शन करता यावे यासाठी पर पर्सन 100चा पास काढून आम्ही मंदिरामध्ये आत गेलो. देवाचे दर्शन करून प्रसन्न मनाने आम्ही बाहेर आलो. बाहेर येऊन गडावरील जिथे लग्न झालेल्या जोडप्यांची व्हिडिओ रील्स viral झाले आहेत त्या ठिकाणी आम्ही गेलो.
जसे देवीचे कुंकू, ज्योतिबाचा गुलाल, तसेच खंडोबाचा भंडारा. येथे चहूबाजूने हळदीच्या भंडाऱ्याची मुक्त हस्ताने उधळण होते, म्हणूनच काय याला sonyachijejuri म्हणून उपमा दिली जाते. तर आज दर्शन खूप छान झाले आणि येथील वातावरण खूप प्रसन्नमय होते. परंतु येथे एक अनुभव आला. येथे जागोजागी छोटी छोटी मंदिरं होती, तेथे भंडारा उधळून देणगी मागितली जात होती. ते देणं काही गरजेचं नव्हतं असं आम्हाला नंतर लक्षात आलं. तर जे नवीन येणार आहेत त्यांनी याविषयी थोडीशी काळजी घ्यावी. व्हिडिओ जर आवडला असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.